महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपले लाडके मुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेब उद्या सहा तारखेला सहा फेब्रुवारीला गुरुवारी या दिवशी नांदेड येथे दौरा आहे त्यानिमित्ताने जन जनतेचे आभार मानण्यासाठी जनतेने भरघोस मताने चांगल्या महायुतीला यश प्राप्त करून दिलं याच्यासाठी शिंदेसाहेब सहा फेब्रुवारीला येणार आहेत त्यांचा दौरा आहे त्यानिमित्ताने तसेच दिवसभर बरेच काही कार्यक्रम आहेत पत्रकार परिषद आहे जो कार्यकर्त्याच्या बैठका आहेत आणि जनतेचा संवाद साधणार लाडके बहीण भाही, बहिणीचा सुद्धा आभार मानणार आहेत त्या निमित्ताने आणि बाकी ठिकाणी इतर काही कार्यक्रम आहेत उपमुख्यमंत्री एकनाथबाई साहेबाचे आणि दौरा म्हणजे एक सुंदर चांगला दौरा आहे त्यानिमित्ताने जनतेचे आभार मानण्यासाठी एकनाथबाई साहेब येणार आहेत बाकी चांगला मला जनतेला सगळ्यांना नांदेड जिल्ह्याच्या शहराच्या विनंती करायची सगळ्यांना आवाहन करायचे की आपण मुख्यमंत्री साहेबा उपमुख्यमंत्री साहेबाचे आभार संवाद साधण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राह ही सर्वांना विनंती करायची आणि आताच काम चालू आहे जो तयारी चालू आहे साहेब मेळावाची लास्ट मध्ये आहे आता गुरुवारी साहेबाचा दौरा आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदे साहेब सहा तारखेला दौरा आहे त्या निमित्ताने <takes> जे आम्हाला आदेश देतील महायुतीचा आपल्याला धर्म पाळायचा या निमित्ताने साहेब जे आदेश देतील ते आम्ही येणाऱ्या काळात स्थानिक संस्था महापालिका जिल्हा परिषद पंचायत समिती या या हिशोबानं साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक होणार आहेत आपण <takes> जर <takes> महानगरपालिकेचा विचार केला तर नांदेड दक्षिण आणि नांदेड उत्तर दोन्ही जागा आहेत ते शिवसेनेकडे आहेत ताकद तुमची पाहायला मिळत सोहळा तर आरा दिला तर महानगरपालिकेत आपल्याला शंभर टक्के येऊ शकते आजही माझे नगरसेवक माझ्या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये पंधरा नगरसेवक आहेत सध्याच्या स्थितीत काँग्रेसची मी पाच आणली तुम्हाला माहिती आहे पाच ते सहा तर येणाऱ्या काळात सुद्धा काही अजून प्रवेश करणार आहेत पाटा गटाचे काँग्रेसचे काही तर या निमित्ताने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आता पंधरा आहेत याच्यापेक्षा जास्त आली पाहिजे या निमित्ताने येणाऱ्या काळामध्ये महापालिकेवर आपलं शंभर टक्के भगवा पडण्याचा प्रयत्न करणार आहे तर दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हदगावच्या दौऱ्यावर आले होते तेव्हा तुम्ही शिवसेनेच्या चारही आमदारांनी त्यांची भेट घेतली भाजपने त्यांची त्यांच्याकडे तक्रार केल्याची माहिती हदगाव येथे जेव्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आले ते त्यावेळेस आम्ही चारही आमदार होतो काही स्थानिकच्या काही अडचणी काही काही अडचणी होत्या ते आम्ही साहेबाच्या समोर सा मांडलेल्या आहेत येणाऱ्या काळात शंभर टक्के निर्णय चांगला घेतील साहेब आपण बसून चांगला निर्णय घेऊ आम्ही जे आमच्या जे अडचणी होती इलेक्शनच्या काही अडचणी मागच्या काही होत्या ते काही आणि येणाऱ्या काळात आपल्याला महायुतीचा याच्या धर्म पाळायचा आहे आणि महायुतीमध्ये आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जे आज बैठक घेऊन त्यांचा जे निर्णय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ भाई हे देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथबाई साहेब अजित पवार साहेब बसून निर्णय जे घेतील ते आम्ही शंभर टक्के त्या निर्णयाप्रमाणे चालणार आहे